अभयही आता तिच्या भूतकाळाचा शोध घेत घेत थकून गेला होता. ज्याच्याकडून जशी अपेक्षा होती तसा प्रयत्न त्याने केला, पण काहीच हाती लागलं नव्हतं. वरून आकृती आणि रुचिकाने आधीच काहीही सांगण्यास नकार दिला होता. आज अभयला फार असह्य वाटत होतं. तो आपल्या कॅबिनमध्ये एकटाच बसला होता. तेवढ्यात रुचिका आली. अभयकडे पाहून ती म्हणाली, सर काय झालंय, तुम्ही असे का बसलात? त्याने रुचिकाकडे न पाहताच उत्तर दिलं, काही नाही. रुचिकाला लगेच कळलं की तो आकृतीबद्दल चिंतेत आहे. जाताना ती म्हणाली, सर तुम्ही ज्या गोष्टीचा शोध घेत आहात कदाचित ती तुमच्या जवळच असेल, पण तुम्हाला ती दिसत नसेल. हे बोलून रुचिका निघून गेली. पण अभयचं डोकं मात्र जणू रिकामं झालं होतं. त्याने तिच्या शब्दांवर विचारही केला नाही. तो तसाच बसून राहिला. आज त्याची अवस्था आकृतीपेक्षाही वाईट वाटत होती. तेवढ्यात त्याचा फोन वाजला. फोन उचलता समोरच्याने काहीतरी सांगितलं. ते ऐकताच अभय खुर्चीतून उभा राहत म्हणाला, असं कोण करू शकतो? सगळं शोधा आणि परिस्थिती सांभाळा, मी उद्या येतो. असं बोलून त्याने फोन ठेवला. काही वेळाने तो आकृतीच्या कॅबिनमध्ये आला. तिथे रुचिकाही होती. आकृतीकडे पाहत अभय म्हणाला, मला आपल्या दुसऱ्या कंपनीत जावं लागेल. तिथे कुणीतरी गोंधळ घातला आहे, त्यामुळे जाऊन सगळं नीट करावं लागेल. आकृतीने मान डोलावली आणि आपल्या कामात गुंतली. अभय तिच्याकडे पाहत मनात विचार करू लागला, मला माहीत नाही मी तुला कधी आनंदी ठेवू शकेल की नाही. अजूनपर्यंत तुला काय हवं असतं हेही मला कळलेलं नाही. चांगला नवरा तर दूरच, मी तुझा मित्रसुद्धा बनू शकलो नाही. अभयचा उदास चेहरा पाहून आकृती म्हणाली, अभयजी सगळं ठीक आहे ना? ती बोलताच अभय पुन्हा विचारात गेला. तू मला ओळखू लागलीस, पण मी. तेवढ्यात आकृती पुन्हा म्हणाली, आर you okay? अभयने मान हलवत म्हटलं, हो हो, मी फक्त निघण्याबद्दल विचार करत होतो. आज पॅकिंगही करायची आहे ना, किमान दहा पंधरा दिवस तरी लागतील. आकृतीने कोणताही भाव न दाखवता म्हटलं, तुमच्या पॅकिंगमध्ये मी मदत करू का? अभय फिकं हसत म्हणाला, चालेल, thanks. अभय आणि आकृती लवकर घरी आले होते. तो आपलं सामान आवरू लागला. आकृती अजून खोलीत आली नव्हती. अभय फाईल्स ठेवत असताना त्याला आठवलं, लॅपटॉपही घ्यायचा आहे. त्याने लॅपटॉपच्या ड्रावरला उघडलं. आत तीन लॅपटॉप होते. अभय स्वतःशीच म्हणाला, माझ्याकडे तर दोनच होते, हा तिसरा कधी घेतला? तो विचार करतच होता तेवढ्यात आकृती आली आणि म्हणाली, तुम्ही सगळ्या फाईल्स आणि लॅपटॉप घेतलेत ना? पॅकिंग झाली असेल तर चला जेवून घ्या. सगळ्यांनी मिळून जेवण केलं आणि गप्पा मारत बसले. गौरीजी अभयला म्हणाल्या, तुम्ही दोघेही गेले असते तर बरं झालं असतं. मला माहीत आहे तू एकटाच गेलास तर स्वतःची अजिबात काळजी घेणार नाहीस. अभय हसत म्हणाला, आई तिथेही काम आहे आणि मी फक्त पंधरा दिवसासाठी जातोय, वर्षभरासाठी नाही. गौरीजींनी कडक शब्दात सांगितलं, वेळेवर जेवत जा, कामाच्या नादात जेवण विसरू नकोस. अभयने आज्ञाधारक मुलासारखी मान हलवली.
दुसऱ्या दिवशी तो निघून गेला. आकृती आपल्या कॅबिनमध्ये बसली होती. आज पहिल्यांदाच ती अभयबद्दल विचार करत होती. लग्नाला सहा महिने झालेत, पण अभयजींनी आजपर्यंत माझ्यावर काहीच जबरदस्ती केली नाही. मी जे काही बोलले ते त्यांनी नेहमी मान्य केलं. तुम्ही इतके चांगले का आहात अभयजी? मी प्रयत्न करूनही तुम्हाला माझ्या हृदयात जागा देऊ शकत नाही, कारण त्या हृदयात तो माणूस इतका खोलवर बसलाय की जागाच उरलेली नाही. त्याने दिलेला प्रेम, आनंद, अश्रू, फसवणूक, वेदना सगळं आठवतं जेव्हा जेव्हा तुम्हाला पाहते. आता पुन्हा प्रेम करण्याची ताकदच उरली नाही माझ्यात. तेवढ्यात रुचिका कॉफी घेऊन आली आणि आकृतीची तंद्री भंगली. रुचिकाने कॉफी देत विचारलं, इतका कसला विचार करत आहेस? आकृतीने रुचिकाकडे पाहिलं. तिच्या डोळ्यात वेदना उतरल्या. रुचिकाला समजलं म्हणून तिने विषय बदलला. सरांना फोन करून विचारलंस का? पोहोचलेत का ते? आकृती कॉफी पीत म्हणाली, नाही. रुचिकाने आकृतीचा फोन घेतला. त्यातला अभयचा नंबर डायल केला आणि फोन आकृतीकडे दिला. तिकडे अभय नुकताच आपल्या कॅबिनमध्ये पोहोचला होता. फोनवर आकृतीचं नाव चमकत होतं. आज पहिल्यांदाच आकृतीने त्याला फोन केला होता. अभयचा आनंद गगनात मावेना. त्याने फोन उचलला. त्याचं हृदय जोरजोरात धडधडू लागलं. तिकडून आकृती म्हणाली, अभयजी नीट पोहोचलात ना? अभय काही बोलण्याच्या स्थितीतच नव्हता. तो फक्त आकृतीचा आवाज अनुभवत होता. जणू त्याला सगळ्या जगाचं सुख मिळालं होतं. आकृतीने पुन्हा विचारलं, बोला ना. अभय गडबडून म्हणाला, हो हो मी पोहोचलो आहे. हे ऐकताच आकृतीने फोन कट केला. अभय आपल्या धडधडत्या हृदयाला सावरू लागला. बराच वेळ त्याचं हृदय धडधडतच राहिलं. थोड्या वेळाने अभय काम आटपून आपल्या हॉटेलच्या खोलीत आला. फ्रेश होऊन तो पुन्हा कामाला बसला. लॅपटॉपची गरज होती म्हणून त्याने बॅगेतून लॅपटॉप बाहेर काढले. तीनही लॅपटॉप पाहून तो विचारात पडला, यातला मला लागणारा नेमका कोणता? तिन्ही एकाच कंपनीचे आहेत, अगदी सारखेच. तो एक लॅपटॉप उचलणार इतक्यात कुणीतरी बेल वाजवली. अभयने उठून दार उघडलं. वेटर त्याच्यासाठी जेवण घेऊन आला होता. अभयने विचार केला, आधी जेवण घेऊ मग काम करीन. त्याने शांतपणे जेवण केलं. आता तो एका मागोमाग एक लॅपटॉप तपासणार होता. त्याने एक लॅपटॉप उघडला. त्यावर कोणताही पासवर्ड नव्हता. तो चकित झाला, कारण तो नेहमी आपल्या लॅपटॉपला पासवर्ड ठेवत असे. त्याने दुसऱ्या लॅपटॉपकडे पाहिलं आणि विचार केला, म्हणजे हे दोन्ही माझेच आहेत. तेवढ्यात त्याला मीनाच्या लग्नात मिळालेल्या लॅपटॉपची आठवण झाली. त्याला समजलं, हा तोच लॅपटॉप आहे. अभयने तो उघडून पाहिला. स्क्रीनवर एका मुलाचा फोटो होता, ज्याला अभय ओळखत नव्हता. लॅपटॉपमध्ये फक्त एकच फोल्डर होता. त्याने तो उघडला. त्यात पुन्हा एक फोल्डर, तोही उघडला. फोल्डरच्या आत फोल्डरच दिसत होते. अभय सगळे फोल्डर उघडत गेला. थकून गेल्यावर शेवटी एकच फोल्डर उरला. त्याचं नाव होतं, माहीत आहे तू थकलास.
ते वाचून अभयने लगेच तो फोल्डर उघडला. आत खूप मोठा मजकूर लिहिलेला होता. वाचण्याआधी अभय विचार करू लागला, हे मला वाचायला हवं का? तेवढ्यात त्याची नजर पहिल्या ओळीवर पडली. वाचू की नको असाच विचार करत असशील ना, पण यात तेच आहे जे जाणून घेण्याचा तू प्रयत्न करत आहेस. अभयने वाचायला सुरुवात केली. मी राज आहे, तोच राज ज्याच्यावर आकृती प्रेम करते आणि जो आकृतीवर प्रेम करतो. अभयने स्क्रीनवरून नजर हटवली. त्याच्या मनात विचारांचा कल्लोळ उडाला. हे खरं आहे का? खरंच हे राजने पाठवलं आहे का? तो पुढे वाचू लागला. आता तुला वाटत असेल हे खरं आहे का? हो, हे सगळं खरं आहे. मी तुला जे सांगणार आहे ते तुला कुठेही मिळणार नाही. तू प्रयत्न करून पाहिलंस ना? जर तुला आकृतीबद्दल सगळं जाणून घ्यायचं असेल तर आता स्क्रीनवरून नजर हटवू नकोस. सगळं काही परिस्थितीनुसार लिहिलं होतं. जणू लिहिणाऱ्याला वाचणाऱ्याच्या प्रत्येक हालचाली आधीच माहीत होत्या. अभय पुढे वाचत राहिला. हे सगळं त्याच दिवशी सुरू झालं होतं ज्या दिवशी तू पहिल्यांदा आकृतीला बस स्टँडवर पाहिलंस. बस आली म्हणून तिच्या एका मैत्रिणीने तिला हाक मारली आणि आकृती आपल्या मैत्रिणीसोबत कॉलेजला निघून गेली. आकृती तिच्या तीन मैत्रिणींसोबत एका कॉलेज बाहेर उभी होती. बाहेर मोठा बोर्ड होता ज्यावर लिहिलं होतं राघव ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट. आकृती एक दीर्घ श्वास घेत म्हणाली, फायनली आपण सेकंड इयरमध्ये आलो. तिच्याजवळ उभी असलेली एक मैत्रीण घाईत म्हणाली, आकू लवकर चल ना आत, इथे किती ऊन आहे यार. आकृती भुवई उंचावत हसून म्हणाली, अरे आधी कॉलेजचं दर्शन तरी घेऊ दे. आकृती आणि तिच्या मैत्रिणी पुढे निघाल्या. कॉलेजच्या आत जाण्यासाठी एक कच्चा रस्ता होता ज्यावरून असंख्य विद्यार्थी ये जा करत होते. आकृतीही त्या गर्दीतून पुढे जात होती. ती आपल्या मैत्रिणींशी हसत हसत गप्पा मारत चालली होती. तेवढ्यात समोरून एक मुलगा धावत येत होता. आकृती आपल्या बोलण्यात इतकी गुंग होती की समोर पाहतही नव्हती. तिच्याच वयाचा एक मुलगा तिच्या मागे लपण्याचा प्रयत्न करत होता, पण त्याने जसा आकृतीला पकडण्याचा प्रयत्न केला तसा तिचा तोल गेला आणि ती पडणारच होती. मात्र तिच्या मैत्रिणीने तिला सावरलं. आकृती पडली नाही, पण तिचा पाय मुरगळला. ती पाय धरून तिथेच बसली. तो मुलगा आकृतीकडे पाहून म्हणाला, सॉरी. हे पाहून आकृतीची मैत्रीण त्याच्यावर भडकली आणि म्हणाली, सॉरी बोलून सगळं ठीक झालं का? बघ तिला किती दुखतंय. ती अजून बोलतच होती तेवढ्यात एक दुसरा मुलगा आला आणि म्हणाला, काय झालं रिहान? त्याचा आवाज ऐकताच सगळ्यांनी त्याच्याकडे पाहिलं आणि पाहतच राहिले. तो मुलगा खूपच देखणा होता. सगळ्यांच्या नजरा त्याच्यावरच खिळल्या. पहिल्या मुलाने म्हटलं, भैया माझ्यामुळे हिला दुखापत झाली आहे. मी सॉरी म्हणतोय पण हे सगळे मला ओरडत आहेत.
त्या देखण्या मुलाने शांतपण रुबाबात म्हटलं, तू जा, अभ्यास कर, मी पाहतो. पहिला मुलगा निघून जाऊ लागला तेव्हा आकृतीची मैत्रीण त्याला म्हणाली, असं कसं चाललास, तिला हॉस्पिटलला कोण घेऊन जाणार? तेव्हा तो दुसरा मुलगा म्हणाला, मी घेऊन जाईन, त्याला जाऊ द्या. तो इतक्या ठामपणे बोलला की सगळे गप्प झाले. तो मुलगा आकृतीजवळ गेला. आकृती वेदनेमुळे मानही वर उचलत नव्हती. त्या मुलाने पटकन आकृतीला उचलून घेतलं. तेव्हा आकृती रागात म्हणाली, मला सोडा, खाली ठेवा मला. पण त्या मुलाने आकृतीचं एकही ऐकलं नाही आणि तो तिला उचलून घेऊन निघून गेला. सगळेजण त्यांना जाताना पाहतच राहिले. तेवढ्यात मागून कोणीतरी म्हणालं, अरे तो तर राज सूर्यवंशी आहे, फेमस बिझनेसमॅन आणि नंबर एकचा खडूस. आज तर ही मुलगी गेली. हे ऐकताच आकृतीच्या मैत्रिणी तिला थांबवण्याचा प्रयत्न करतात, पण आता उशीर झाला होता. राज आकृतीला घेऊन निघून गेला होता. आकृतीचं मागचं आयुष्य तिथूनच सुरू झालं होतं. राज आकृतीला हॉस्पिटलमध्ये घेऊन आला आणि तिला एका वॉर्डमध्ये बेडवर बसवलं. एक नर्स आत आली आणि तिच्या पायाची तपासणी केली. जखम नव्हती, पण तरीही आकृतीला वेदना होत होत्या. नर्स म्हणाली, मॅडम, तुमचा पाय मुरगळला असावा, चला मी नीट करून देते. नर्सने जसा आकृतीचा पाय पकडला तशी आकृती जोरात किंचाळली आणि झटक्यात पाय मागे ओढून घेतला. नर्सने आश्चर्याने आकृतीकडे पाहिलं. आकृती म्हणाली, राहू द्या, तुम्ही अजून जास्त दुखवत आहात. नर्स शांतपणे म्हणाली, नाही मॅडम, कृपया थोडं शांत व्हा, मी नीट करून देते. आकृतीने रागाने नर्सकडे पाहत म्हटलं, म्हटलं ना मला नाही करायचं, जा इथून. बराच वेळ आकृतीच्या हालचाली पाहत उभा असलेला राज तिच्या जवळ आला. त्याने नर्सला म्हटलं, सिस्टर, तुम्ही थोडं बाजूला व्हा. नर्स बाजूला झाली. राजने आकृतीचा पाय पकडला. तिने पाय मागे ओढण्याचा प्रयत्न केला, पण राजने तो घट्ट धरून ठेवला होता. आकृतीने हतबलपणे राजकडे पाहिलं. राज मात्र कोणताही भाव न दाखवता तिच्याकडे पाहत होता. आकृतीने डोळे मिटले. राजने अचानक तिच्या पायाला एक झटका दिला. आकृतीच्या तोंडून जोराची किंकाळी निघाली, पण लगेच तिचा पाय बरा झाला होता. ती आश्चर्याने पाय हाताने चाचपत म्हणाली, ओ, माझा पाय तर बरा झाला. ती बेडवरून खाली उतरली, पण थोडंसं दुखत असल्यामुळे पुन्हा बसली. नंतर नर्सने तिच्या पायाला बँडेज बांधून दिलं. तेवढ्यात तिथे दहा बारा माणसं आली. सगळ्यांनी एकसारखे कपडे घातले होते. ते राज जवळ येऊन म्हणाले, सर, आता निघूया. राज त्यांच्यासोबत जाऊ लागला. तेवढ्यात मागून आकृती म्हणाली, ओ हॅलो, मला कॉलेजला कोण सोडणार? आकृतीचं बोलणं ऐकताच एक माणूस पुढे आला आणि म्हणाला, ए मुली, तुला माहीत आहे का तू कोणाशी बोलतेस? हे राज सूर्यवंशी आहेत, टॉप बिझनेसमॅन. आकृती ही तितक्याच ताठपणे म्हणाली, मग मला काय करायचंय, असतील मोठे माणूस, जसं मला उचलून आणलं तसंच मला कॉलेजलाही सोडून येतील.
नर्सने राजचं नाव ऐकताच घाबरून मागे पाऊल टाकलं आणि आकृतीकडे भीतीने पाहू लागली. राजच्या एका माणसाने म्हटलं, तूच जा चालत, सर तुझ्यासोबत येणार नाहीत. तो अजून बोलतच होता तेवढ्यात राजने हात दाखवून त्याला गप्प केलं आणि तो आकृतीकडे गेला. तो आकृतीला उचलण्यासाठी थोडा झुकलाच होता तेवढ्यात आकृती मागे सरकत म्हणाली, हे काय करताय तुम्ही? राज सरळ उभा राहत म्हणाला, जसं तुला इथे आणलं होतं तसंच तुला परत सोडायला घेऊन जातोय. आकृती चिडून म्हणाली, नाही, आता मी चालू शकते. राजने हाताच्या इशाऱ्याने पुढे चलायला सांगितलं. आकृती बेडवरून खाली उतरली आणि थोडी चालली, पण वेदनेमुळे ती पडणारच होती तेवढ्यात राजने तिला सावरलं आणि उचलून घेतलं. आकृती रागाने म्हणाली, मला खाली उतरवा. राज चालत चालत निर्विकारपणे म्हणाला, माझ्याकडे तुझा हा ड्रामा पाहायला वेळ नाही, गपचूप माझ्यासोबत चल. राज असं म्हणताच आकृतीने डोळे बंद केले. राज पुन्हा म्हणाला, आता काय झालं? आकृती डोळे बंद ठेवून म्हणाली, लोक मला अशा अवस्थेत पाहू नयेत म्हणून डोळे बंद केलेत. राज आश्चर्याने म्हणाला, डोळे बंद केल्याने लोक तुला पाहणार नाहीत का? आकृती चिडून म्हणाली, तू खूप प्रश्न विचारतोस, लवकर चल इथून. राज शांतपणे आकृतीला घेऊन तिच्या कॉलेज बाहेर आला. आकृतीच्या मैत्रिणी तिथेच उभ्या होत्या. त्या सगळ्या धावत आल्या आणि आकृतीला आत घेऊन गेल्या. राज तिथून निघून गेला. सगळ्यांनी आकृतीला कॉलेजच्या रूममध्ये आणलं. तिची मैत्रीण सिया म्हणाली, तुला माहीत आहे का तो मुलगा कोण होता? राज सूर्यवंशी. आकृतीने काहीही प्रतिक्रिया दिली नाही. मग ती पुन्हा म्हणाली, आकू, तुला माहीत होतं का तो कोण आहे? आकृती तोंड वाकडं करत म्हणाली, अजिबात नाही, पण तुम्ही लोक मला अशा अनोळखी माणसासोबत का पाठवलं? रुचिकाने तिच्या खांद्यावर हात ठेवत म्हटलं, आम्हालाही नंतरच कळलं. रीना जी आकृतीचीच मैत्रीण होती हसत म्हणाली, मला तर माहीत होतं, पण मी विचार केला आकृतीला त्याच्यासोबत जायची संधी मिळते तर मी का थांबवू? ती दात दाखवत हसली. आकृती तिला रागाने पाहू लागली तेव्हा रीनाला तिथून निघून जाणं योग्य वाटलं. रीना म्हणाली, ठीक आहे, माझी क्लास आहे, मी जाते. आकृतीने कॉलेजमध्ये काही क्लासेस अटेंड केले आणि नंतर मैत्रिणींसोबत घरी गेली. कथेत पुढे जाण्याआधी आपण थोडी सगळ्यांची ओळख करून घेऊया. आकृतीच्या मित्रपरिवारात रुचिका आहे. रुचिका अनाथ होती. आपलं म्हणावं असं तिच्याकडे फक्त आकृतीच होती. आकृती आणि रुचिका एकाच शहरात राहतात, पण त्यांची घरं दूर दूर होती. दोघी लहानपणापासून एकाच शाळेत होत्या आणि आता एकाच कॉलेजमध्ये आहेत. रुचिकाने आयुष्यात खूप संघर्ष केला होता आणि आकृतीने नेहमीच तिची साथ दिली. लहानपणापासूनच रुचिका एका अनाथ आश्रमात वाढली, पण ती बारावीत असताना तो अनाथ आश्रम विकला गेला आणि सगळी मुलं दुसऱ्या आश्रमात गेली. मात्र आकृतीने रुचिकासाठी वेगळा एक रूम दिला होता. तो त्यांचा जुना घर होता.
आकृती रुचिकाला आपल्या घरी सोबत ठेवू शकली नाही. त्यामागेही एक कारण होतं, जे आकृतीच्या कुटुंबाशी संबंधित होतं. सिया आणि रीना दोघेही वेगवेगळ्या शहरातल्या होत्या, पण त्यांनी अकरावी आणि बारावी एकाच शाळेतून केलं होतं आणि आता एकाच कॉलेजमध्ये होत्या. या चौघीही वेगवेगळ्या सब्जेक्टसह एकाच कॉलेजमध्ये शिकत होत्या. मैत्रीच्या नावावर या चौघीच होत्या, बाकी कोणाशीही त्यांचा फारसा संबंध नव्हता. आकृतीने मॅथ्स घेतलं होतं, रुचिकाने कॉमर्स घेतलं होतं, तर सिया आणि रीना दोघेही आर्ट्सच्या होत्या. या चौघीही दुसऱ्या शहरातून कॉलेजला येत. आकृती आणि रुचिकाला कॉलेजला येण्यासाठी दोन बस बदलाव्या लागत, तर सिया आणि रीनाला एकाच बसने कॉलेजला जाता येत होतं. आता आकृतीच्या कुटुंबाबद्दल बोलायचं झालं तर तिच्या कुटुंबात आई, बाबा आणि दोन मोठे भाऊ होते. आकृतीचे आई वडील तिला अजिबातच हवं तितकं प्रेम देत नव्हते. त्यांच्यासाठी त्यांचे मुलंच सर्व काही होते. आकृतीसाठी त्यांच्या मनात कोणतीही खास भावना नव्हती, पण तरीही आकृती आपल्या आई वडिलांना खूप मानायची. तिला वाटायचं एक दिवस मला सुद्धा तेवढंच प्रेम मिळेल जे माझ्या भावांना मिळतं, पण आजवर असं काहीच घडलं नव्हतं. आकृतीचे दोन्ही भाऊ राम आणि भरत तिच्यापेक्षा मोठे होते आणि तिच्यावर जीव ओवाळून टाकायचे. त्यांच्यासाठी त्यांची बहीण सर्वस्व होती. आकृतीसाठी ते आई वडिलांशी सुद्धा भांडायला तयार असायचे, पण आकृतीने नकार दिला की दोघेही शांत होत. आता बोलूया राज सूर्यवंशीबद्दल. राज सूर्यवंशी लहान वयातच भारतातील टॉप बिझनेसमॅनमध्ये सामील झाला होता. स्वभावाने तो खूपच खडूस आहे. कोणालाही तो फारसं महत्त्व देत नाही. लाखो मुली त्याला मिळवण्याचं स्वप्न पाहतात फक्त त्याच्या पैशामुळे, पण राजसाठी प्रेम वेम वगैरे सगळं निरर्थक आहे. कुटुंबाच्या नावावर त्याच्याकडे फक्त एक छोटा भाऊ आहे, रिहान. राजसाठी त्याची आई आणि त्याचा लहान भाऊ हेच त्याचं संपूर्ण जग होतं. राजची आई एक सोशल वर्कर होती. तिच्याकडे आपल्या मुलांसाठी फारसा वेळ नसायचा, पण तरीही महिन्यातून एकदा दोनदा ती त्यांना भेटायला घरी येत असे. ती स्वतः वेगळ्या घरात राहायची. रिहान फर्स्ट इयरचा स्टुडंट होता आणि तो त्याच कॉलेजमध्ये शिकतो जिथे आकृती शिकते आणि कॉलेजच्या पहिल्याच दिवशी त्याची आकृतीशी धडक झाली होती. रिहानने सुद्धा मॅथ्स घेतलं होतं, पण तो मॅथ्समध्ये खूपच वीक होता. राजला आनंद व्हावा म्हणून त्याने हा सब्जेक्ट घेतला होता, पण त्याला त्यात अजिबात रस नव्हता. राज स्वतः त्याला कॉलेजला सोडायला आणि घ्यायलाही जायचा. राजसाठी आपल्या लहान भावापेक्षा मोठं काहीच नव्हतं, म्हणूनच तो आपल्या खूपच बिझी शेड्यूलमधूनही वेळ काढून रिहानला कॉलेजला सोडायला आणि परत आणायला येत असे.
रिहान कॉलेजला जाऊन दोन चार दिवस झाले होते. तेव्हा राजने त्याला विचारलं, रिहान, कॉलेजमध्ये एखादा मित्र बनला की नाही? रिहान तोंड पाडून म्हणाला, नाही भैया, कॉलेजमध्ये सगळे आपापल्या कामातच बिझी असतात, कोणी कोणाशी बोलतच नाही आणि मला वाटत नाही की माझा कोणी मित्र बनेल. राजने रिहानच्या खांद्यावर हात ठेवत म्हटलं, काही नाही होत, जेव्हा तुला एखाद्या मित्राची गरज वाटेल तेव्हा मला सांग, मी तुझ्यासोबत येईन. रिहान आनंदाने म्हणाला, खरंच भैया? राज हसत म्हणाला, अगदी खरं. आकृती गेले दोन दिवस कॉलेजला आली नव्हती, कारण तिच्या पायाला अजूनही दुखत होतं. आज तिसऱ्या दिवशी ती आपल्या मैत्रिणींसोबत कॉलेजला आली आणि थेट क्लासरूममध्ये जाऊन अभ्यास करू लागली. सुमारे दोन तास तिचे क्लास झाले. त्यानंतर ती बाहेरच्या लॉनमध्ये येऊन बसली. कॉलेजचं परिसर खूप मोठं होतं. कॉलेजची इमारत त्या मोठ्या परिसराच्या अगदी मधोमध होती. ती तीन मजली इमारत होती. कॉलेजमध्ये पोहोचण्यासाठी मुख्य रस्त्यापासून थोडं चालत जावं लागत होतं. कॉलेजच्या एंट्री गेट बाहेरच एक मोठं गार्डन होतं, जिथे ठिकठिकाणी विद्यार्थी ग्रुपने उभे किंवा बसलेले असायचे. कॉलेजच्या आत चारही बाजूंना क्लासरूम होत्या. त्यांच्या मधोमध एक छोटंसं लॉन होतं आणि बाजूला एक स्टेज होतं, जे कार्यक्रमाच्या वेळी वापरता येत असे. आकृती क्लास झाल्यावर बाहेरच्या लॉनमधील एका कोपऱ्यात दगडी बेंचवर बसली. ती जागा त्यांची कायमची जागा होती. कोणीही ती जागा घेत नसे, कारण ती कॉलेजच्या इमारतीपासून आणि मुख्य गेटपासून खूप लांब होती आणि तिथे शांतताही जास्त होती. इथे कुणाला येणं आवडत नसे, पण आकृतीला ही जागा खूप आवडायची. ती रोज इथेच येऊन अभ्यास करायची. त्यामुळे रुचिका, रीना आणि सियाही कॉलेजनंतर इथेच येत असत. आकृती आपल्या वहीत काहीतरी लिहित होती. तेवढ्यात रुचिका तिच्याजवळ आली. आकृतीला पाहून तिने कपाळावर हात मारत म्हटलं, आकू, तू कधीच सुधारणार नाहीस. आकृती काहीच बोलली नाही. ते पाहून रुचिका मनातच म्हणाली, या मुलीचं काहीच होणार नाही. आकृती मोठ्या दगडी बेंचच्या अगदी मधोमध बसली होती, पूर्णपणे अभ्यासात गुंतलेली. तिच्या एका बाजूला बॅग ठेवलेली होती. थोडं दूर तिचा मोबाईल होता, ज्यावर डोरेमॉनचं कव्हर लावलेलं होतं. दुसऱ्या बाजूला तिची तीन चार पुस्तकं ठेवलेली होती. म्हणजे जिथे चार पाच जण सहज बसू शकतील तिथे आकृती एकटीच बसली होती आणि कुणालाही बसायला जागाच ठेवली नव्हती. रुचिकाने तिची पुस्तकं उचलून आपल्या मांडीवर ठेवली आणि तिच्या शेजारी बसली. आकृतीने तिच्याकडे एकदाही पाहिलं नाही, पण रुचिकाने तिला जबरदस्ती पाहायलाही लावलं नाही, कारण तिला माहीत होतं आकृती जेव्हा अभ्यासात बुडालेली असते तेव्हा ती कुणालाच पाहत नाही. ती पूर्णपणे आपल्या मॅथ्समध्येच हरवलेली असते. रुचिकाने समोर पाहत विचारलं, तू डान्ससाठी पार्टीमध्ये सहभागी झालीयस? आकृती म्हणाली, हो, मग काय? रुचिकाने तिच्याकडे पाहत म्हटलं, तुझ्या पायाला अजूनही दुखतंय ना, मग का केलंस? आकृतीने डोकं वर करून म्हटलं, स्वीटहार्ट, गोष्ट अशी आहे की फ्रेशर पार्टीला अजून सात दिवस आहेत, तोपर्यंत मी बरी होईनच आणि तुला माहीतच आहे मला डान्सपेक्षा राजस्थानी ड्रेस घालायची जास्त आवड आहे.
रुचिकाने तिला रागाने पाहिलं. आकृती पुन्हा पुस्तकात डोकं घालत म्हणाली, आता जा ना इथून, मला अभ्यास करू दे. क्लास नसेल तर गप्प बस. रुचिका उठत म्हणाली, माझा क्लास आहे, असं म्हणत ती निघून गेली. आकृती पुन्हा अभ्यास करू लागली. थोड्याच वेळात तिला एका मुलाचा आवाज ऐकू आला, मॅम, तुम्ही मला मॅथ्स शिकवू शकता का? आकृतीने वर न पाहताच म्हटलं, माझ्याकडे वेळ नाही, जा इथून. पण तो मुलगा गेला नाही. तो पुन्हा म्हणाला, प्लीज मॅम, तुम्ही फर्स्ट इयरमध्ये टॉपर होतात, प्लीज मला शिकवा. आकृती रागाने वर पाहत म्हणाली, अरे यार, समजत नाही का? इतकंच ती बोलली आणि समोर उभ्या असलेल्या मुलाकडे पाहून तिचे डोळे बारीक झाले. ती त्याला घुरत म्हणाली, तू तोच आहेस ना जो त्या दिवशी मला धडकला होता? मुलाने मान हलवून होकार दिला. ती पुन्हा पुस्तकाकडे पाहत म्हणाली, जा इथून, मी कुणालाही शिकवू शकत नाही. रिहान तोंड पाडून शांतपणे तिथून निघून गेला. दुसऱ्या दिवशीही तिचा तोच रुटीन होता. क्लास, मग लॉनमध्ये येऊन अभ्यास. मैत्रिणी क्लासमधून मोकळ्या झाल्या की सगळ्या घरी जात. आजही रिहान तिच्या जवळ आला आणि शिकवण्याची विनंती केली, पण आकृतीने डोकं वर न करता रिहानला थेट नकार दिला. रिहान पुन्हा तोंड पाडून निघून गेला. असं रोजच होत होतं. रिहान रोज आकृतीजवळ येत असे, पण ती डोकं वर करूनही पाहत नसे आणि सरळ नकार देत असे. आज कॉलेजमध्ये फ्रेशर्स पार्टी होती. सगळे विद्यार्थी कॉलेजच्या आतल्या लॉनमध्ये जमले होते. फर्स्ट इयरचे स्टुडंट एका बाजूला बसले होते, तर दुसऱ्या बाजूला स्टेजवर काही प्रोफेसर आणि स्टुडंट होते जे सगळं आयोजन सांभाळत होते. सगळे लॉनमध्ये असल्यामुळे कॉलेजची लॉबी रिकामी होती. एक मुलगा डोळ्यावर चष्मा, गोरा रंग, लहान डोळे आणि काळ्या शर्टमध्ये लॉनकडे पाहत पुढे चालला होता. त्याचं लक्ष लॉनमध्ये बसलेल्या लोकांकडे होतं, म्हणून समोर त्याचं लक्षच नव्हतं. तेवढ्या समोरून आकृती एका हातात कागद धरून मागे पाहत धावत येत होती. तिच्या मागे सिया तिला थांबवण्याचा प्रयत्न करत होती. आकृतीने राजस्थानी कपडे घातले होते, ज्यात ती कमाल दिसत होती. कोणीही तिला पाहिलं असतं तर खरंच तिच्यातच हरवून गेलं असतं. ती हसत हसत पुढे धावत होती. धावत असतानाच त्या मुलाला जाऊन ती धडकली आणि पडणारच होती, तेवढ्यात त्या मुलाने तिला कमरेतून पकडलं आणि ती त्याच्या मिठीत अडकली. आकृतीची नजर हवेत उडणाऱ्या त्या कागदांकडे होती जे तिच्या हातातून सुटले होते, तर त्या मुलाची नजर आकृतीवर होती. हसऱ्या खुललेल्या चेहऱ्यासह ती त्याला खूपच गोड दिसत होती. ती अजूनही कागदांकडेच पाहत होती आणि तो मुलगा आकृतीमध्येच गुंतलेला होता. मुलाने दुसरा हात पुढे करून कागदही पकडले. तेव्हा आकृती त्याच्यापासून थोडी दूर उभी राहून त्याच्याकडे पाहू लागली. मुलाने नजर तिच्यावरून हटवली तेव्हा आकृती त्याला घुरत म्हणाली, तू कोण आहेस? मुलगा गडबडून म्हणाला, मी मी. आकृतीने भुवया उंचावत विचारलं, काय मी मी, नीट बोलता येत नाही का? मुलगा पटकन म्हणाला, मी न्यू स्टुडंट आहे. आकृतीने कमरेवर हात ठेवत म्हटलं, अच्छा, मग इथे काय करतोयस? तिकडे जा.
मुलगा आजूबाजूला पाहत म्हणाला, हो. तो पुढे जाऊ लागला. तेवढ्यात आकृती त्याच्या हातातून कागद घेत म्हणाली, ही कुणाची अमानत आहे, हे तू घेऊन जाऊ शकत नाहीस. मुलाने कागद आकृतीला देत म्हटलं, सॉरी, मी विसरलो होतो. मग तो निघून गेला. आकृतीही तिथून निघाली आणि सियाला कागद देत म्हणाली, हे घे तुझं प्रेमपत्र. सियाने तोंड वाकडं करत म्हटलं, वाचलंस का? आकृती चालता चालता म्हणाली, I am not interested, तूच वाच. तो मुलगा जाऊन रिहानच्या शेजारी बसला आणि म्हणाला, हे रियान, व्हॉट्सअप? रियान त्याला पाहून खुश होत म्हणाला, भैया तू आलास, मी किती बोर होत होतो, आता बरं वाटतंय. तो मुलगा म्हणजे राज होता. रियानच्या सांगण्यावरून तिथे आला होता. पण आज तो राज म्हणून नाही तर एक साधा अभ्यासू स्टुडंट बनून आला होता, जेणेकरून कोणी त्याला ओळखू नये. तो नेहमीच कॉलेजमध्ये साध्या रूपात यायचा, लोकांनी त्याला ओळखू नये म्हणून. राजचं लक्ष आपल्या मोबाईलमध्ये होतं. कॉलेजचा कार्यक्रम सुरूच होता. तेवढ्यात घोषणा झाली, आता राजस्थानी नृत्य आकृती पाठक यांच्याकडून. हे ऐकताच राजने नजर वर केली. स्टेजवर आकृती उभी होती आणि राजस्थानी गाण्यावर नृत्य करत होती. राजचं लक्ष मोबाईलवरून हटून आकृतीवर स्थिरावलं. आकृतीचं नृत्य संपेपर्यंत राजने पापणी सुद्धा हलवली नाही. नृत्य संपल्यावर अँकर म्हणाला, ही आहे आपल्या कॉलेजची या वर्षाची फर्स्ट इयरची टॉपर स्टुडंट, मॅथ्समध्ये पूर्ण गुण मिळवणारी आकृती पाठक. आकृतीला ट्रॉफी देण्यात आली. ट्रॉफी घेऊन ती तिथून निघाली आणि सोबत राजच्या नजराही मागे घेऊन गेली. मित्रांनो, कथा काही दिवस आकृतीच्या भूतकाळातच चालू राहील. आकृती आणि राजबद्दल अजून जाणून घेण्यासाठी कथेचे पुढचे भाग पाहायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागात. आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि पुढचा भाग ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.